ही 5 रुपयाच्या कटिंग चहामध्ये तोही 10ला झाला आता. या 10 रुपयाच्या कटिंग चहामध्ये एकच ठरवते, आज कोणत्या घरात भांडणं लावून द्यायची. ही टोळी तुम्हाला पावला पावलावर भेटेल, तुमच्या भावंडांबद्दल तुमच्या मनात विष पेरेल. पण अशांचं ऐकून आपलं कुटुंब उद्ध्वस्त करायचं की त्यांना कानामागं टाकून आपल्या कुटुंबाचा विचार करायचा, याचा जरी विचार आज आम्ही साध्य करू शकलो तर आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव. रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला तर आम्हाला राम लक्ष्मण राम भरतामधलं प्रेम दिसतं आणि त्याच रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला विसंवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेली लालसा असेल. अरे लंका सोन्याची होती पण भाऊभावाच्या विरोधात उभा ठाकला, सोन्याची लंका ही मातीमोल झाली. आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात 14 वर्षाचा वनवास होता, पण लक्ष्मण भरतासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून तर प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येचा राजा झाला. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो ज्यावेळी प्रभू रामचंद्रांचा बाण रावणाला लागला ना, रावण एवढा महाकाय होता, जसा रावण कोसळला साक्षात पृथ्वी डचमळली, डोली भूमी गिरा दस कंधर. जसा रावण कोसळला, प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मण भैयाकडे पाहिलं आणि सांगितलं, लक्ष्मण पाहतोयस ना, हा फक्त रावण नाही बरं, जगाच्या पाठीवर 4 वेद आणि 6 शास्त्रांचा ज्ञाता जर कोण असेल तो म्हणजे रावण आहे. इंद्र देवतांना बंदिवान करणारा महाबलशाली राजा जर कोण असेल तो म्हणजे रावण आहे. अरे एवढंच काय, पण आपल्या आईसाठी आत्मलिंग आणणारा मातृभक्त विरळा सृष्टीत जर कोण असेल तो म्हणजे हा रावण आहे. हा रावण एवढा ज्ञानी आहे की मृत्यूसमयी सुद्धा तुला जे ज्ञान देईल तुझ्या आयुष्याचं कल्याण साधणार असेल. जा, तुझ्या मनातील प्रश्नाचं उत्तर घेऊन ये. आणि लक्ष्मण भैयाचं एक एक पाऊल पडू लागलं. रावणाच्या चरणाजवळ आले आणि मिनमिन त्या डोळ्यानं रावणानं पाहिलं आणि रावण उत्तरला, बोल वनवासी. आणि लक्ष्मण भैया उतरले, रावण, युद्ध सुरू झाल्यापासून माझ्या मनात एकच प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी तुझ्याकडे आलोय. आणि मिनमिन त्या डोळ्यानं रावणानं सांगितलं, लक्ष्मणा, डोळे मिटण्या अगोदर तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय मी थांबणार नाही. तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देतो, विचार तुझा काय प्रश्न आहे. आणि लक्ष्मण भैयानं विचारलं, रावण, युद्ध सुरू झाल्यापासून माझ्या मनात एकच प्रश्न आहे. अरे आम्ही तर दूरच्या वनाच्या मार्गातून आलो, तू तुझ्या सोन्याच्या नगरीत भक्कमपणे उभा होता, आमच्याकडे साधी वानर सेना, तुझ्याकडे महाबलाढ्य सैन्य होतं, तरी लंकाधिपती रावणा तुझा पराभव झाला आणि माझा दादा वनवासी श्रीरामांचा विजय झाला, याचं नेमकं कारण काय? त्या वेळेस रावणानं दिलेलं उत्तर आज इथं बसलेल्या प्रत्येक राम लक्ष्मणांना आपल्या काळजात करून घ्या. लक्ष्मण भैयाला रावणानं सांगितलं, लक्ष्मणा तू म्हणतोयस ते खरं आहे, पण लक्षात ठेव, अरे तुझ्या वनवासी दादाचा विजय झाला आणि माझ्यासारख्या लंकाधिपती रावणाचा पराभव झाला, याचा एकमेव कारण माझ्याकडे बिभीषण नावाचा भाऊ होता आणि तुझ्याकडे तुझ्यासारखा लक्ष्मण नावाचा भाऊ होता. तरीही वाल्मिकी रामायणातील लक्ष्मण भैयानं विचारलेला पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. लक्ष्मण भैयांना सांगितलं, रावण तू म्हणतोयस ते खरं आहे, पण लक्षात ठेव तू तर चुकीच्या मार्गावर होता आणि विभीषण तर योग्य मार्गावर होता. तेव्हा रावणानं दिलेलं उत्तर आज इथं बसलेल्या प्रत्येक राम लक्ष्मणानं या सप्ताहाच्या निमित्तानं जरी काळजात करून घेतलं तरी आपला सप्ताह सफल झाल्याशिवाय राहणार नाही. रावणानं सांगितलं, लक्ष्मणा ऐक, अरे भाऊ हा शब्द जर उलटा वाचला तो होतो उभा. जो कोणत्याही परिस्थितीत आपल्या भावाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असतो ना, तो म्हणजे भाऊ. जेव्हा जेव्हा कलियुगामध्ये दोन भावांमध्ये प्रेम दिसेल, समाज त्यांना राम लक्ष्मणांचीच उपमा देईल. पण ज्या दिवशी त्या घरात वितुष्ट निर्माण होईल तो समाज म्हणेल घर का भेदी लंका ढाये, विभीषणाचंच नाव येईल. आणि आज आपण कलियुग पाहतोय, हेच वास्तव आहे महाराज, हेच वास्तव आहे. चला रामायणामधून आपण आपल्या तुळजापूरच्या मातीत येऊयात. आता तुम्हीच मला उत्तर द्या, बांध करून बंगला बांधला एक तरी माणूस सापडेल? भावाशी वाद करून आपल्या मुलांना घडवलं, आपलं आयुष्य घडवलं, एक तरी माणूस सापडेल? आपल्या भावंडांशी वाद करून घरातनं प्रॉपर्टी कमवली, एक तरी माणूस सापडेल? तुम्ही आजूबाजूला बारकाई नजर टाका, ज्यांनी घरं बांधली, ज्यांनी गाड्या घेतल्या, ज्यांनी स्वतःचं आपल्या मुलांचं आयुष्य घडवलं, त्यांनी प्रॉपर्टीवरून वाद घालण्याकडे कधी लक्षच दिलं नाही. आणि ज्यांनी प्रॉपर्टीवरून आयुष्यभर वाद घातले त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःचं आयुष्य तर बर्बाद केलं, पण न कळत्या वयातल्या आमच्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून आमची पुढची एक पिढी बर्बाद केली. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. बरं, तुम्ही कितीही प्रॉपर्टीवरून भांडाव, कितीही खऱ्या अर्थानं गुंठाभर जागेसाठी भांडावं, मला तुम्हीच उत्तर द्या, तलाठी भाऊसाहेबाच्या कपाटाचे सातबारे कधी बदलणार आहेत का? याचा मात्र नक्की विचार करा. अरे आमच्या हजारो पिढ्या आल्या, खऱ्या अर्थानं याच मातीमध्ये राहिल्या, या मातीत भांडल्याही, एका ताटात जेवल्याही आणि शेवटी या मातीत मिसळून गेल्यात. तुम्ही मी काय अमरपट्टा घेऊन आलोय? एक दिवस जर आम्हाला याच मातीत जायचं असेल तर आज कोणता अहंकार त्यासाठी आमच्या अंतकरणात निर्माण झाला आहे? माझ्या भावंडांनो, याचा विचार मात्र आजच्या दिवशी करणं गरजेचं आहे. कारण अध्यात्माची मूळ व्याख्या जर समजून घ्यायची असेल तर रामायण महाभारत हे फक्त ग्रंथ नाहीत, तर जगण्याचा सगळ्यात मोठं ज्ञान देणारा स्रोत आहे. पण आम्ही फक्त खऱ्या अर्थानं पूजेच्या दिवशी ग्रंथ बाहेर घेतो, म्हणून तर खऱ्या अर्थानं सुषमा अंधारेंसारखे लोकंसुद्धा सहज बोलून जातात. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे. म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, कारण ह्या कोरोनानं, अचानक आलेल्या कोरोनानं सुद्धा दाखवून दिलं महाराज, तुमच्या मोबाईलमध्ये 1000 मित्रांचे नंबर सेव्ह असू द्या, तुम्हाला इंस्टाग्रामवरती 1.5 लाख फॉलोअर असू द्या, शेअर चॅटला 5 लाख फॉलोअर असू द्या, पण ज्या दिवशी तुम्ही पॉझिटिव्ह आलात ना आणि तुमचा RT-PCR report चौकापर्यंत गेला, अचानकपणे तुमच्या मोबाईलमधल्या 1000 मित्रांचे नंबर not reachable झाले आणि ज्या भावाबरोबर तुमची कोर्टात केस चालू होती, ज्या भावाबरोबर तुम्ही वाद घालत होतात, शेवटी तुम्हाला ॲडमिट केल्यानंतर 14 दिवस तुमची लेकरं सांभाळणार आहे आणि हॉस्पिटलच्या बिलला पैसे कमी पडल्यानंतर आपल्या मित्रांकडे उसनवारी करून का होईना पण तुमचं हॉस्पिटलचं बिल भरणार आहे तुमच्या रक्ताचा भाऊ होता. हे जीवनात कधी विसरू नका, जीवनात कधी विसरू नका. माझं कीर्तन तुम्हाला पटलं नाही ना महाराज, व्यासपीठावरून सांगतो, मरेपर्यंत मला तुमच्या गावात कधी बोलू नका. पण आज तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पायावर डोकं टेकून आजच्या दिवशी कीर्तनातली पहिली विनंती करतो.
सगळ्या तरुण मित्रांना हात जोडून माझी विनंती आहे, ही जी वयस्कर पिढी बसलेली आहे ना, किंवा आपण जी वयस्कर पिढी पाहतो ना, ही पिढी फक्त दोन वेळचं जेवायला मिळावं म्हणून घरात काही बोलत नाही. पण हीच वयस्कर पिढी रात्रीच्या 12 नंतर मात्र डोक्याखालची उशी तोंडात घालते आणि हमसून हमसून रडते. का? तुमच्या माझ्या मायबापाचं जीवन कत्तर आठवून पहा. अरे हा तुमचा माझा बाप वयाच्या 20 वर्षापर्यंत आपल्या कुटुंबासाठी जगत राहिला, आपल्या बहिणींच्या लग्नासाठी काबाड कष्ट करत राहिला. वयाच्या 21व्या वर्षी त्याचं लग्न झालं, एक वर्ष सुखाचा प्रपंच झाला आणि तुमचा माझा जन्म झाला. ज्या दिवशी तुमचा माझा जन्म झाला ना, त्या दिवशी या बाईनं बाई पण सोडून आई पण स्वीकारलं आणि तुमचा माझा बाप उभा आयुष्य तुमच्या माझ्यासाठी जळत राहिला. अरे त्याचं उतारवाय आलं तरी तो आपल्या लेकरांचाच विचार करत राहिला. शेवटी गुडघ्यांचं दुखणं सुरू झालं, आता मात्र त्याला काठीशिवाय उठता येईना, म्हणून तर त्याला एकमेकांच्या आधाराची आता गरज वाटू लागली. पण जेव्हा त्यांना एकमेकांच्या आधाराची गरज वाटू लागली तेव्हा थोड्याशा प्रॉपर्टीसाठी मात्र रक्ताच्या दोन भावांमध्ये वितुष्ट आलं. आम्ही जसे सातबाऱ्यांची फाळणी केली, प्रॉपर्टीची घराची फाळणी केली, तशी आज आम्ही आमच्या जन्म देणाऱ्या मायबापांची सुद्धा फाळणी केली. आज आई एकाकडं आणि तो बाप एकाकडं राहत असेल आणि तो बाप त्या माऊलीकडं पाहून 3 वर्ष लवकर मरत असेल आणि ती माऊली त्या बापाकडं पाहून 2 वर्ष लवकर प्राण सोडत असेल, तर आम्ही किती जरी रोज मंदिरात गेलो तर आम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा मिळेल का? याचा मात्र आजच्या दिवशी नक्की विचार करा, नक्की विचार करा. म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, खऱ्या अर्थानं प्रॉपर्टीच्या गुंठावर बांधांसाठी आणि छोट्याशा घरांसाठी भावाभावांमध्ये रक्ताच्या नात्यांमध्ये वितुष्ट आणू नका. जर तुम्ही राम लक्ष्मणांसारखे राहिले तर.